लता मंगेशकरनं गाणंच म्हणलं नाही बाबासाहेबाचं. आता मी म्हणलं बाबा बाबासाहेबाचं गाणं म्हणलं नसेल, ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण वास्तविक पाहता ही सत्य घटना आहे. बाबासाहेबांची शपथ घेऊन सांगतो, लताबाईच्या हातानं मला पुरस्कार भेटलेला आहे. घरी यायला तुम्ही पाहसाल, मोठा अवॉर्ड मला भेटलेला आहे. आता ज्याचा त्याचा प्रश्न आहे, तर मी विचार केला की आता लताबाईनं गाणं नाही म्हणलं, मग आपण काय करायचं? मग त्याच्यावर एक आटम सादर केला मी. दिवसेंदिवस आपली भारतीय संस्कृती ढासळत चालली आहे. एक जमाना असा होता, पोतराज यायचे, गोंधळी यायचे, वासुदेव यायचे. जमाना बदलत चाललाय. बटन दाबलं की इंग्लिश गाणं चालू होतंय. कुत्र्याचे भांडणं लागल्यावानी. परंतु ही संस्कृती तुम्ही आम्ही जोपासायला पाहिजे म्हणून रवी पंडित साहेबांना आपल्या तुप्यामध्ये कार्यक्रम ठेवला. सगळ्या राज्यामधून लोक कलावंत बोलवले, उत्तर प्रदेश, पॉंडिचेरी, कोलकाता, चेन्नई, महाराष्ट्र, राजस्थान. लताबाईला बोलवा म्हणे. लताबाई आल्या, उद्घाटन झालं. लताबाई गाणं म्हणा म्हणे. लताबाई म्हणल्या, पंडित साहेब मी गाणं म्हणू शकत नाही. काय झालं म्हणे? माझ्या पाठीमागं म्हणणाऱ्या बायाच नाही आल्या म्हणे. बरं बाजूला म्हणे तमाशा चालू आहे म्हणे, माळेगावचं जत्रा चालू आहे, चार पाच बाया आल्या तर चालेल का म्हणे, पहा म्हणे कोशिश करून. रवी पंडित साहेब गेले तमाशाला बायाकडे, मॅडम तुम्ही लताबाईच्या पाठीमागे गाणे म्हणता का म्हणे? आम्ही बारा महिने कोणाच्या पाठीमागं म्हणतो म्हणे, त्याची काहीच काळजी करू नका म्हणे. आता कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात करायची म्हणजे भजन किंवा भक्तिगीत लागतंय. लताबाईने भजन चालू केलं आणि पाठीमागं तमाशावाल्या बाया म्हणायला लागल्या. दीदीने गाणं चालू केलं, भेटी लागी जीवा लागली सियास, पाही रात्रंदीन वाट तुझी, भेटी लागी जीवा लागली सियास. आता लताबाईच्या पाठीमागं तमाशावाल्या बाया, हिलाई लागली आस, हिलाई लागली आस, हिलाई लागली आस. उतरा खाली उतरा म्हणे, असं कुठं राहतं का रे म्हणे, हिला ही लागली असं. आता यायची आदत जात नाही, पचपच करायची. दीदी बोले हिंदी गाना गाओ, बोले महबूब के मेहंदी का, जाने क्यों लोग मोहब्बत किया करते. लताबाईने गाणं चालू केलं, तन्हाई मिलती है महफिल नहीं मिलती, राहे मोहब्बत में कोई मंजिल नहीं मिलती. आहर जी आहर जी आहर जी आहर जी. हिंदी गाण्यामध्ये जिरजी कुठून आणणार बापा म्हणे तुम्ही, उतरा खाली उतरा म्हणे, टाळ्या वाजवत जा म्हणजे मला बरं वाटत जाईल. तिथाले गोंधळी लोक, गोंधळी अरे काय मजा कर लताबाईचे सगळे लोक. ओ लताबाई, तुम्ही गाणं म्हणा, तुमच्या पाठीमागं आम्ही म्हणतो. आता लताबाईच्या पाठीमागं गोंधळी म्हणायला लागलेत. लताबाईनं गाणं चालू केलं. वादळ वार सुटलं ग, वाऱ्याने तुफान उठलं ग, वादळ वार सुटलं ग, वाऱ्याने तुफान उठलं ग, बिर बिर वाऱ्यात पावसाच्या धाऱ्यात सजनाला होडीनं पाण्यात ओढलं, वादळ वार सुटलं ग, वाऱ्याने तुफान उठलं ग. आहा. आता गोंधळी वादळ वार वारा हे सुटलं घ्या, वाऱ्यानं तुफान उठलं घ्या, वाऱ्यानं. उतरा खाली उतरा म्हणे. तिथं आले पोतराज हलकी घेऊन, डंगळांग छक्कळांग डंगळांग छक्कळांग डंगळांग छक्कळांग. माय म्हणे आम्ही चंद्रपुराला जातो म्हणे, धुरपत मायकडे म्हणे, एवढ्या हलकट कोरस नाही पाहिला म्हणे. लता माय तुम्ही गाणं म्हणा, तुमच्या पाठीमागं आम्ही म्हणतो. लताबाईच्या पाठीमागं आता पोतराज म्हणा लागलेत हलकी घेऊन. जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजती, हो जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजती, हा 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 ढोल वाजती, ढोल कुणाचा वाजती, हो जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजती. आता पोतराज हलकी घेऊन, जांभूळ पिकल्या झाडाखाली चांग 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 ढोल कोणाचा वाजती, अरे कोणाचा वाजती, कोणाचा वाजती, कोणाचा वाजती दादा, कोणाचा वाजती, कोणाचा वाजती दादा, कोणाचा वाजती. तिथं आले बंजारा लोक, बंजारा. मा म्हणे आम्ही सेवालालला जातो पण एवढा हलकट कोरस नाही मला म्हणे. लता माय तुम्ही गाणं म्हणा, तुमच्या पाठीमागं म्हणतो. लताबाईच्या पाठीमागं आता बंजारा लोक म्हणा लागलेत, मी रात टाकली, मी कात टाकली, मी रात टाकली, मी कात टाकली, मी मोडक्या संसाराची बाई कात टाकली, मी रात टाकली, मी कात टाकली. आता बंजारा लोक, मी रात टाकली रे दादा, मी कात टाकली रे दादा, चालो रे मारो भिया, रवी पंडित मारो भिया, पचा चालो रे मारो भिया. उतरा खाली उतरा म्हणे, खाली उतरा. तिथं आले तेलुगू लोक.
आंध्र प्रदेशच्या लोकगीताचा कार्यक्रम. हे लतामा इताचा गाणं गार बोले पूर्ण मेटी पुरं काचरा. हे लतामा तुम्ही गाणं गाणं खोडचं हा म्हणे देणा. लताबाईनं गाणं चालू केलं. मन क्यों बहका रे बहका आधी रात को, बेला महका रे महका आधी रात को, मन क्यों बहका रे बहका आधी रात को, बेला महका रे महका आधी रात को. आता तेलुगू लोक मन क्यों बहका आधी रात को, बेला महका. कोणी मेलं का काय रे म्हणे ना, एवढे गौर गौर रडायला लागले ते म्हणे.
पवाडा पवाडा.
महाराष्ट्राची शान छत्रपती शिवाजी महाराजांचे पवाडेवाले आले. अरे काय मजा करून राहिले सगळे लताबाईची. ओ लताबाई तुम्ही गाणं म्हणा, तुमच्या पाठीमागं आम्ही म्हणतो. लताबाईच्या पाठीमागं आता पवाडेवाले म्हणायला लागले. दिदीने गाणं चालू केलं. ओ बसंती पवन पागल ना जा रे ना जा रोको कोई ओ बसंती. आता पवाडेवाले ओ बसंती पवन पागल ये हे. ओ बसंती पवन पागल ना जा रे रोको कोई उसको, ना जा रे रोको कोई उसको, ना जा रे रोको कोई उसको रजी ना जा रे रोको कोई उसको रजी. आणि सगळ्यात शेवटी आले उत्तर प्रदेशहून कव्वाल. ईमान से बोले लतापा इतना अच्छा गाना गा रही, बोले ये बुरे गत के लोग कहाँ से पकड़ के लाए लतापा, मेरा गोश्त काट के खाएंगे. मैं बोले तुमको मेरी कसम है, बोले मैं मर जाऊंगा, बोले आप तुम गाएंगे खौरसा हम देंगे. बोले सबसे आखिर में लता जी के पीछे कव्वाल गा रहे हैं.
लता
दीदीने गाना चालू केलं. मैं हूँ खुश रंगीना प्यारी खुश रंगीना, जिंदगानी में कोई रंग नहीं मेरे बिना, मैं हूँ खुश रंगीना प्यारी खुश रंगीना. सगळ्यात शेवटी आता कव्वाल.
बँजो.
मैं हूँ खुश रंगीना, मैं हूँ खुश रंगीना. वाह.
मैं हूँ खुश रंगीना, मैं हूँ खुश रंगीना, मैं हूँ खुश रंगीना, मैं हूँ खुश रंगीना. Thank you sir, thank you, thank you, धन्यवाद. जय भीम, जय भीम, thank you.